श्री धोंडीराज महाराज पलूसच्या पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टानगरीमध्ये घेऊन येत आहोत Elegance Villa 2 BHK bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि एलिगन्स विला 2 BHK bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा.
आमदार नीतेश राणे यांच्याविरोधात गुन्हा दाखल. हिंदू जनाक्रोश मोर्चावेळी केलेले प्रक्षोभक वक्तव्य भोवले. इस्लामपूर शिराळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इस्लामपूर तसेच शिराळा येथे आयोजित केलेल्या हिंदू जनाक्रोश मोर्चाच्या वेळी आमदार नीतेश राणे यांनी मुस्लिम अल्पसंख्याक समाजाबद्दल प्रक्षोभक वक्तव्य केल्याप्रकरणी तसेच सामाजिक सलोखा बिघडवल्याप्रकरणी आमदार नीतेश राणे यांच्याविरोधात इस्लामपूर शिराळा या पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष शाकीर तांबोळी यांनी हा गुन्हा दाखल केला आहे. आमदार नीतेश राणे यांनी मुस्लिम समाजाविषयी अत्यंत जहाल भाषेचा वापर करून दोन समाजांमध्ये तणाव निर्माण होईल असे भाषण केले होते. त्यानंतर त्यांच्यावर अदाखलपात्र गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्यामध्ये 353(2), दोन समुदायांमध्ये तेढ निर्माण करणे या कलमाची वाढ करावी, अन्यथा जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या कार्यालयापुढे ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र संघर्ष समितीचे शाकीर तांबोळी, दिग्विजय पाटील, सुधीर कांबळे यांनी दिला होता.
हिंदू जन आक्रोश मोर्चेमध्ये 29 ऑगस्टला हिंदू जन आक्रोश मोर्चा इस्लामपूरमध्ये जो झाला, या मोर्चेमध्ये आमदार नीतेश राणे यांनी अल्पसंख्याक समाजाविषयी अत्यंत जहाल वक्तव्य करून समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं भाषण केलं. मुस्लिम समाजाच्या भावना दुखवणारे भाषण केलं आणि त्यांचीही सातत्यानं ही अशी त्यांची भाषणं राज्यभर सुरू आहेत. शिराळा येथे त्यांचं तसं भाषण झालं, श्रीरामपूरमध्ये असं भाषण झालं आणि मुळात नीतेश राणे यांचा बोलवता धनी हा वेगळाच आहे. नीतेश राणे हे फक्त पपेट आहेत. राजकीय फायद्यासाठी नीतेश राणे यांच्यासारख्या नेत्यांना महाराष्ट्रामध्ये जाती विद्वेष पसरवण्याचं काम या लोकांनी दिलेलं आहे आणि या माध्यमातून नीतेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला वारंवार विनंती करत होतो, परंतु पोलीस प्रशासन टाळाटाळ करत होते. त्यामुळं आम्हास नाईलाज असतो SP साहेबांच्या ऑफिससमोर ठिय्या आंदोलनाचा इशारा द्यावा लागला. त्यानंतर पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला. वास्तविक पाहता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार पोलिसांनी हेट स्पीचेस करणाऱ्यांच्या विरोधात सुमोटो गुन्हा दाखल करणे आवश्यक होतं. तर आम्हास या आपल्या माध्यमातून पोलिसांना सुद्धा अशी आव्हान आहे की अशा प्रकारच्या कुठल्याही घटना घडल्या तर आपण सुमोटो गुन्हा दाखल करावा आणि गुन्हा फक्त दाखल न करता त्यांच्या अटकेची कारवाई लवकरात लवकर सुरू करावी, असं मी आपल्या मार्फत आवाहन करतो.
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये जातीय आणि धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीनं काही लोक कामाला लावलेले आहेत. त्यापैकी एक आमदार नीतेश राणे हे महाराष्ट्रभर फिरून हिंदू आणि मुस्लिमांच्यामध्ये तेढ निर्माण होईल असं वक्तव्य करत आहेत. खरं तर हिंदू समाज हा सहिष्णू समाज आहे. हिंदू समाजाची सगळी शिकवण ही सहिष्णुतेकडे जाणारी आणि वसुधैव कुटुंबकम असं ब्रीद घेऊन पुढे जाणारी आहे. आणि हे असताना एका बाजूला अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन मुस्लिम धर्मियांबद्दल टीका करणं, बहुसंख्याक हिंदू लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणारी वक्तव्य करणं आणि त्यातून स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी फक्त आणि फक्त हे लोक कामाला लागलेले आहेत. यांचा निषेध हिंदू मुस्लिम ऐक्याची भूमी असलेल्या इस्लामपूरमधून आम्ही करीत आहोत. त्यांनी इस्लामपूरमध्ये जे काही हिंदू जन आक्रोश मोर्चा म्हणून केलं त्याच्यामध्ये अत्यंत खालच्या पातळीवर घाणेरड्या शब्दामध्ये अल्पसंख्याक समाजाबद्दल टिप्पण्या केलेल्या आहेत. ते आम्हाला मान्य नाही. हिंदू समाज आणि मुसलमान समाज गुन्ह्यागोविंदानं शेकडो वर्ष इथं एकत्र नांदतायत. कोणीतरी बाहेरच्याने येऊन असले घाणेरडे शब्द वापरायची गरज नाही. त्यांना कायद्यानं धडा शिकवण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि म्हणून आम्ही आग्रह धरला होता पोलीस प्रशासनाकडे की या अशा प्रवृत्तीच्या विरोधात तुम्ही तात्काळ गुन्हा दाखल करा आणि आम्हाला न्याय द्या. आणि त्या पद्धतीनं काल त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांना शिक्षा व्हावी आणि अशा प्रकारची वक्तव्य करण्यापासून मोदी, शहा आणि फडणवीस यांनी त्यांना रोखावं या आवाहन करतो. धन्यवाद.